काय साई पालखीचा आमचा दुसरा दिवस. दुसऱ्या दिवस आम्ही लोणावळीला नाईटला स्टॉप घेऊन तिथं जेवून झोपलो. आता इथून सकाळी 5 वाजता उठून फ्रेश होऊन आता आम्ही मापोलीवरून चाललेले. मापोलीला आता म्हणजे आपला ग्रुपच चाललेले आहे. हे आपला ग्रुप आहे इथं. म्हणजे माझ्या जोडीला अनिकेत आता चालतोय.
ओम साईराम.
साईराम चंदन, साईराम बोल.
ओम साईराम.
हा चंदन आज पहिला म्हणजे पहिला वर्ष आहे चंदनचा, जाऊ दे समजून घेऊ आपण त्याला. आता आपण मापोलीला पोहोचलेले. ते मापोली तिकडे पुढे आहे अजून ते तिथं. तर मापोलीला आपण जाऊ जरा टायमाने. नाश्ता बिष्टा मापोली नाही करायचा, आपण शेलारला करू. काय दादा कुठं करायचा नाश्ता? शेलारला नाश्ता करू आणि मग आम्ही पुढे जाऊ. आणि आमचा आजचा नाईटला होल्ड आमचा इथं आहे पडघ्याला. तर आपण नाईटचा हॉल्ट आपला पडघ्याला आहे, तर आपण दुपारी आणि दुपारचा होल्ड आपला शेलारला आहे. शेलारला जाऊ, मस्त नाश्ता बिष्टा करू, एक एक झोप काढू आणि मग 4 वाजता तिथून निघू न पडघ्यासाठी. मग पडघ्याला जाऊन रातचे झोपू. आता आम्ही तिथं थांबणार नाश्ता करायला, तिथं गेल्यावर बाकीचे व्हिडिओ काढू. चला काहीच आम्ही इनर घेऊन आलोय. 300 रुपयाचे 3 जोड आणलेत. हे बघा ब्लॅक ब्लॅक कलरचे सेम सेम ब्लॅक घातलेत. इथं 300 रुपये उडवलेत आम्ही. आता पुढे जाऊन आता काय होईल कसा काय समजत नाही आम्हाला. ए यांनी 100चे घेतले, यांनी 100चे घेतले, मी पण 100चे घेतले. असं कम्फर्टेबल आहे ते, तसं काय विषय नाही. आपले बाकीचे ग्रुप मेंबर थांबलेत मागं ना, आम्ही पण थांबणार होतो, पण आम्ही विचार केला का आम्ही जसं हळूहळू पुढे गेलो तर आम्ही जास्त पुढे जाऊ. ते थांबलेत मागं. तर आम्ही इथं कॉन्क्रीट रोडनी असा मस्त चाललो ड्रेसिंग मारून, बघू काय होते का बघू. आता आम्ही पुढे जाऊ. आणि आता कवाडला आमचा होल्ड आहे, कवाडला आम्ही नाश्ता बिष्टा करणार आहे. कवाडला पोहोचला का बाकीचा ब्लॉग कंटिन्यू करू. आणि तुम्ही कसा काय आमची ड्रेसिंग कशी वाटते ती त्यांची बघा. किंवा आमचा बॅच पण येतो श्री वज्रेश्वरीचा. पण आमची ड्रेसिंग कशी वाटते तुम्हाला ते सांगा. ड्रेसिंग सोडा, ह्यो चष्मा कसा काय? 150 रुपये दिला ना चष्म्याचे, 150.
150 रुपया देगा.
कायची गोष्ट आहे का? आणि काय दा तुझा चष्मा कुठे आहे?
आहे ना
याला या बॅगीन चष्मा ठेवला याने. घाल तू पण 150चा चष्मा. अनिकेत भाईनी पण 150चा चष्मा घेतला आहे. दिसतात का आम्ही पैसे खर्च केलं? ये भाई पहिला वर्ष म्हणून समजू शकतो यांनी घेतला नाही, तसा काय जाऊन दे आता, नाही घेतला तर नाही घेतला. हे बघा यो भाईनी 150वाला चष्मा घेतला. दाखव रे भाई त्याला. ये कसं दिसतंय आमचं 150 150 300 त्या आयला बेकार आहे का नाही का?
कुठला कलरचा आहे रे? चॉकलेटी, चॉकलेटी कलरचा घेतला पाहिजे आपण. ब्लॅक लवर आहे, ब्लॅक लवर म्हणून आपण इनर पण ब्लॅक घेतला, चष्मा पण ब्लॅक घेतला. कसा काय वाटतंय आमचा दोघांचा चष्मा? एकदम भारी खतरनाक वाटते का नाही? एकदम ब्रँड आहे आम्ही. चंदन, तू पण पुढे चष्मा घे, घेशील ना?
हो, घेतील ना.
काय हो, घेशील ना? आई शपथ. चंदनला एवढी मराठी येत नाही, त्याची मजा घेऊ आपण आता अख्खे रस्त्याला. घेशील ना बोलतो. चला आता आपण तिथं नाश्ता करायला थांबू, बाकीची व्हिडिओ आपण तिथं काढू. पण आता कशी काय आमची ड्रेसिंग विशिंग बरी वाटली का नाही ते सांगा तुम्ही. आणि सकाळचे किती वाजलेत? थांबा, बघायला लागतील किती वाजलेत. हे बघ रे भाई, किती वाजलं? टाइम बघून ना आपले निघू. 7:46, 7:46 झालं, म्हणजे अजून 8 पण वाजले नाही. आम्ही आतापर्यंत 4 ते 5 किलोमीटर चालणं झालेलं आहे आमचं. आता अजून आम्हाला शेलारला जायचं आहे. शेलारला आमचा दुपारचा होल्ड आहे, मग तिथं जाऊन बघू आपण कसा काय सीन आहे. तिथे नाश्ता मिष्टा जाम जोरात असतो, एकदम मजेशीर नाश्ता. आपण जाऊ तिथं ना. आता आम्ही कवाडला गेलो ना, मग कवाडला जाऊन बाकीचे व्हिडिओ काढू. तर आतापर्यंत तुम्ही ही रोड बघा कसा काय सुमसान, इथं गाड्या मिड्या जाम रोडवर चालतायत. हे जरा रिस्की वाटते आम्हाला. तर चला आता मोबाईल ठेवू आपण. चलो बाय. तर काय आम्ही इथं कुठे पोचलोय? कुठं पोचलो? कवाडला पोचून बर्गर पार्टी करतोय.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
पकड रे, बघूया यात काय निघते. बर्गर निघतो का वडापाव? खरं हे तर गावठी बर्गर दिलाय, चटणी बिटणी टाकून दिले. यो गावठी बर्गर, इथं सगळं गावठी बर्गर खायला लागलं. गावठी बर्गर खाऊन निघू आता पुढे.
साईज छोटे जरा बर्गरचे, पण चालत. फुकट तेवढा पौष्टिक असतो.
फुकटचा वडापाव काय लागतात. भारी आहे बर्गर, गावठी बर्गर भारी आहे.
तिथं भारी आहे. पुढं चला, पुढं चला. काय पाहिजे? आठवण सनस्क्रीन घ्यायची आपल्याला.
इधर गावठी वड़ा पाव खा के इतना जीव जा रहा है, इसको सनस्क्रीन लेना है. सनस्क्रीन लेगा.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना।
बोललो मागे राहायचा आणि पालखी सोबत चालायचा.
हे बघा वडापाव.
लेट राहायचा.
आता आम्ही कवाडला पोहोचलेले.
4, 4:30.
आणि नेक्स्ट स्टॉप आमचा कवाड. इथं शेलारला सर, शेलारला स्ट्रीट मोठी पार्टी होईल.
मागे जरा दुकानाला बोलून घेतला मग शॉपिंग केली.
चला बाकीचा ब्लॉग कवाड. काय आम्ही तिथं बर्गर खाऊन नाही आलो यद्या भाईच्या साईडला. यद्या भाई लाईव्ह केला इंस्टाला. दाखव रे किती जण बघतात.
आता 4 जण बघायला लागले सध्या.
ह्यो माझ्यापेक्षा मोठा माणूस झालाय आता, याला लाईव्हला चार चार जण बघायला लागले.
पाण्याची बाटली. आणि आमचे गोदडी बाई, गोदडी बाई, गोदडी बाई, गोदडी बाई, गोदडी
कोण आहेत आमचे? कुठले भाई? गोदडी भाई, गोदडी भाई. हे इकडे आपले मंडळी बसलेत. हे आपली इथं गाडी उभी आहे. इथं आपण आता वडापाव खाऊन नाही तर आराम करत बसलोय. खरं त्या आराम केला.
वडा माहित आपला पेटा बर्गर, गावठी बर्गर.
अरे बर्गर, बर्गर, गावठी बर्गर. आपली मंडळी तिकडे पण बसलेले. चष्मा नावच दिसतो आपल्याला, है ना?
यशवंत भाई बघायला लागले बा, यशवंत भाई.
अरे हो यशू भाई पण आलाय आमचा लाईव्हला. यशन भाई कसा काय मग? हे आता कुठला स्टॉप आहे आपला?
आता आपला शिला
शेलारला नाश्ता पाणी भेटेल का नाही?
माहिती आहे गेल्या वर्षी
एकदम मजेशीर नाश्ता ना.
इडली, डोसा, सांबार, चटणी चटणी.
सांबर चटणी चटणी. आता सध्या आपली पालखी तिकडे ते रोडच्या ते साईडला गेलेले. तिथून आपण पालखी आली का मग आपण निघू. इकडे निशाणी इथे.
ब्लॉगर आपला ब्लॉगर फॉलो करा.
आता पालखी चालू झाली का लगेच निघू आपण.
हे दाखव तुझा काय सर चॅनल, काय युट्यूब चॅनल काय?
नाही तिथे टाक ना, मी देतो ना तुला. आपला ब्लॉग बघा फक्त. चला तर हॅलो मित्रांनो, आम्ही आपल्या सेकंड नाश्त्याच्या हॉलवर पोहोचलेले आहेत.
अजून पोहोचलो नाही, जवळ वाटतं, जवळच आहे.
अरे तिथे
पोहोचू आम्ही.
माकडा झाली येत्या नुसती मधी मधी. नाही तर आपली पालखी निघलेली आहे, तर आपण पण निघू. चला. हे बघ, यो यो पोलीस आहे, यो पोलीस भाड्याचं कपडे घेऊन.
आणि कालच्या थांब रे, थांब थांब.
आज आपला आहे दुसरा दिवस आणि काल चेन्नई हरल्याबद्दल कसं वाटतं तुम्हाला?
हा थाला फॉर रिझन, थाला फॉर रिझन.
काहीच दुःख नाही, मी जिंकलोय, मी खूप हॅपी आहे.
अरे पण तू जिंकलास, तू जिंकलास ती गोष्ट खरी आहे, पण थाला हरला याचं काय बोलतो? पण थाला हरला ना.
मोबाईल पडलेला आहे,
पुस्तक पहिले ना.
मोबाईल पडलेला आहे.
अरे व्हिडिओ चालू आहे.
क्रिकेटमध्ये हार आणि जीत तर होतच असते, बरोबर आहे का नाही?
आपण ताला हरला ना.
हारला तर हारला, हार मान्य आहे. तुमच्या जरा भाला.
काय तालाचा भाला? अरे तालाला भाला ताला हरला का हरला भाई, जाम दुखी झालाय. त्याला बाईने मोबाईलच पाडला.
अरे त्या विषय काय झाला माहिती का? जय शाशी कॉम्प्रो केला का आमची पहिली मॅच दे मुंबईशी, म्हणजे आम्ही लोक कसे मुंबई पहिली मॅच देवाला येते ना.
परत बोल, परत बोल.
तुझ्यावरती चढायला येतो ना म्हणून आहे गेला. रोहित शर्मा चोपत होते का तुला?
इडली डोसा सांबार,
रेडबुल म्हणजे रेडबुल. रेडबुलचा
इडली डोसा सांबार चटणी चटणी.
एक रेडबुल सगळ्यात पहिला मीच येते.
कर इडली डोसा खात नाही तू? सगळा इडली डोसा खायला लागलं. चला आम्ही इडली डोसा चटणी चटणी घेऊन आलो, थांबा.
घेऊन.
आता आम्ही झोपून मस्त उठलो, 11 वाजता झोपलो, 12:30ला उठलो. आम्ही शेजार गावाची जिम मध्ये झोपलो. ही जिम इथं इथं नुसतं त्यांचे चषक मिशक लावून देते बघा. 8 थर इथं पण 8 थर, तिकडे पण 8 थर आहे. इथं आणखी आता इकडं मस्ती चालू आहे. आणखी आता स्वप्न पडलं तरी इथं उठला नाही. काय नाही तिकडे पोरी हे आणखी आता स्टिक सोबत खेळतोय बघा. इथं आम्ही झोपलो जिममध्ये, बाकीचे पार्टनर इथं झोपलेत आमचे. हे बघा मोबाईल इथं झोपलेत आपले पार्टीचे पार्टनर. इथं झोपून झोपून वैताग आला आम्हाला. आम्ही उठलो, विचार केला चला व्हिडिओ बनवूया. बघा उठलो, व्हिडिओ बनवतोय आता आम्ही. एवढी व्हिडिओ टाकायची का कशी काय करतोय. हे आधी इथं चालतोय, त्याच्या मागं आपले बघा. हे आमचा बॅच वज्रेश्वरीचा आमचा बॅच.
सांगा तुम्ही. तिथे यांची मस्ती चालू होती, तिथे नाश्ता करत होतो, तिथे यांची CSK वरून भांडणं झाली. त्यात एक कोणी CSKचा फॅन होता आणि बाकीचे अख्खे RCB, अख्खे RCB fan होते. तर त्या CSK हारली, त्याच्यामुळं त्याला अख्खेचे अख्खे ट्रोल करत होते. तर आम्ही मजा घेत होतो. तर व्हिडिओ काढली नाही मी, तशी व्हिडिओ टाकीन बघा तुम्ही. बोल ना, किती नाही तू थोडा दबाव गेला तर त्याला गुटगुट चालू झाला.
ये इसके नए नए आया ना इसका हाथ में तो क्या बोलेगा, क्या आएगा.
त्या साइड फ्रेंड का भी है. म्हणजे चला आता आपण चालायच्या टायमाला व्हिडिओ काढू आपण. आपण जेव्हा आता आपल्याला पडग्याला, आपला नाईट जाऊन पडग्याला आहे, तिथं आपण बाकी व्हिडिओ काढायची. चलो.
यार.
हॅलो मित्रांनो, तर आम्ही दुपारचा हॉलवरून निघलोय. निघून म्हणजे आम्हाला 2 तास झालं, पण मी आता व्हिडिओ काढायला घेतली. आता आम्ही शालीमार धाब्या पोहोचलोय. शालीमार धाबा तुम्ही आलाच असतील कधी ना कधी, नसतील आलं तर आम्हाला भेटायला येऊ शकता.
आता पण
या आता माझा फॅन असतील तर या तुम्ही बिनधास्त, असता काही नाही. नाही आपली गँग इथं चालले, आपला ग्रुप आहे ह्यो.
ही आमची मंडळी आहे.
बाकीची पालखी आपली अजून मागच आहे आणि ती लेट निघली शेलारवरून, आम्ही लवकर निघलो.
हो,
कारण ती पालखी का लेट निघली?
आता आमचा हॉल्ट फक्त 4 किलोमीटर वरती, 4 किलोमीटर.
4 किलोमीटर का जास्त असला मग.
हो, जास्त असल्यावरती मी तुला नेईन खांद्यावर.
आधी येतं का आमच्या ब्लॉग मध्ये? ये ये आमच्या ब्लॉग मध्ये ये.
तुम्ही बघू शकता आधी साईड आमच्या इथला
ये आमचा आधी शेठ, आधी शेठने जास्तच फॉर्मला आहे बघ आता चालतंय.
डायरेक्ट पाय बी गेला सगळा.
पाय मी आधी तर गेलं साप.
तू लाईव्ह, तू दाखव, तू नको लाईव्ह असं लवडू.
लाईव्ह नाही रे भाई, ब्लॉग शूट करतोय आपले.
काय शिवी दिली, शिवी दिली, कॅन्सल कॅन्सल ब्लॉक कॅन्सल, शिवी दिली.
नाही हा वाला रे.
नाही नाही काय नाही, ते शिवी घालीन मी. एक शिवीसाठी अख्खा ब्लॉग कॅन्सल नाही करू शकत ना.
मला शिवी पण टाकशी का ब्लॉक?
नाही शिवी शिवी काय नाही.
अर्ध्या तासावर हॉल्ट आहे आपला. त्या अर्ध्या तासावर हॉल्ट आहे आपला आता.
अर्ध्या तासाला का?
हा मग 2 तास काहीतरी 9 2 तास गाड्या पाठव तुम्ही.
अर्ध्या तासात पोहोचू का? काय त्याला अर्ध्या तासात बोलतो 2 तास.
आता आता हळूहळू चालता, चला पटापट.
चला पटापट, त्यांना खिचून न्यायला लागल. चला
रावसाहेब.
आता आम्ही पलत पलत जास्तच पुढे आलो. आता हॉटेल अजून 4 किलोमीटर आहे. येते कुठे आहे हॉल? आता चष्मा घालूनच व्हिडिओ काढू का चष्मा काढून? तुम्ही सांगा. का मला वाटतं तर चष्मा घालूनच व्हिडिओ काढली पाहिजे. चष्मा घालूनच व्हिडिओ काढू. कसं काय दिसतंय आपण एकदम रापचिक.
तर आमच्या पालखीला जरा लेडीज अलाव म्हणजे अलाव नाही आहेत, म्हणून आमच्या पालखीला लेडीज आले नाही. तिथे दुसऱ्या पालखीमध्ये बघा पोरी पण येतात. तुमची इच्छा असेल तर आमच्या पालखीत नाही तर दुसऱ्या पालखीत तुम्ही येऊ शकता. फुल इथं हायवेला बस मीच चालले आहे. एकदम हात आमचं कालं पडलं, हातनीच आमचा हात पाय सगळा काला पडलाय सध्या. हा आपल्या जोडीला चंदन राहिलाय. चंदन लास्ट पाच आपल्या जोडीलाच आहे हो. अरे चंदन, चंदन आमचा लास्ट पाच चंदन जोडीला आहे. आणखी आता ते नाही आहेत. अरे साईराम चला ना. हे हट रे, या या लवकर या. आपला अनिकेत भाई ज्या जोडीला आपण पालखीला आलतो पहिल्या वर्षी पण, पण तो भाई मागे आहे, त्याला जास्तच दम लागतो. आता तुम्ही ते जीवदानीच्या व्हिडिओ मध्ये बघितला असेल, तो 5 शिड्या चढून दमत होता. तसाच आता पण इथं 5 पाऊल चढतो आणि जमतोय. तर त्याला तुम्ही कुठली तरी एनर्जी द्या, तर त्याला बरा वाटेल. काय तसा काय विषय नाही. बघा इथं कपडे पण आलात. ये देखो कपडा, किसी को चाहिए रहेगा तो मेरे से कांटेक्ट करे. आधी काय इश्यू आहे तुझा? चला आपण बाकीचे व्हिडिओ पुढे काढू. चलो बाय. काम तगडा दुखला आता ओल्डो पोचून इथं पहिले पाणी मारला. हे सर्व्हिस सेंटरवाले काकांनी इथं पाणी मारून दिलं आहे, थंड थंड केलाय वातावरण. हे इकडे पण पलटण बसले. तो यज्ञेश भोईर तिथं बसला. यद्या यज्ञेश, यज्ञेश तिथं होता. सर्व्हिस सेंटरवाले काकांनी जाम भारी काम केला. हे इथं पाणी मारलाय. इथं आज हे इथं आमची नाईट आहे. इथं जेवण बनवायला लावलंय आज. हे इथं जेवण बनवायला लावलंय. ते काकी जेवण बनवत आहेत. आमच्या अजून तो अनिकेत भाई अजून मागच राहिलाय, त्या पुढेच यायला बघत नाही. गाड्या धुवाचं काम चालू आहे इथं. हे बघा, यो आधी इथं झाडू मारायला लागलाय. आधीने लग्नानंतरची प्रॅक्टिस आताच करायला घेतली. आधी तिथं कचरा आहे. ए ठीकसे झाडू मार रे. हे आधी झाडू मारतोय. ही
नाही नाही नको उचलू. चला आता आम्ही झोपतो. आपले बाकीचा ब्लॉग म्हणजे उद्या नवीन दुसरा ब्लॉग काढू. चलो बाय.